स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला एक उतारा करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला आपल्या घरामध्ये काही ठिकाणी स्वास्तिक काढायचे आहेत, ते देखील कशा पद्धतीने काढायचे आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता यावर्षी अश्विन महिन्यातील अमावस्या ही 20 ऑक्टोबर 2025 रोजी, म्हणजे आज बघा वार सोमवार, नरक चतुर्दशी, म्हणजे 3:45 वाजता चालू होत आहे आणि उद्या 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये कोणतीही तिथी ही उदय तिथीनुसारच साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला बघा लक्ष्मीपूजन जे आहे ते उद्या करायचं आहे, कारण की उद्याची जी अमावस्या तिथी आहे ते सूर्यनारायणाचं दर्शन होणार आहे. त्यामुळे आपण उद्याच लक्ष्मीपूजन करणार आहोत. काही ठिकाणी बघा आता आज देखील लक्ष्मीपूजन केले जाणार आहे. तर मग आपल्याला उद्या लक्ष्मीपूजन म्हणजे महालक्ष्मी माता श्री गणेश देवतेची कृपा मिळवण्यासाठी दिवाळी सण हा अतिशय महत्त्वाचा आहे. दीपोत्सवातील लक्ष्मीपूजन केल्यास आपल्या जीवनामध्ये सुख शांती येतेच, तसेच समृद्धीचाही आशीर्वाद मिळतो. तर आपल्याला बघा काय करायचं आहे, आता ज्यांच्या आपल्या सेवा चालू आहेत त्यांचा तर दररोजचा उतारा होतच आहे, पण तरी देखील आपल्याला हा महत्त्वाचा उतारा करायचा आहे, कारण की अलक्ष्मी जी आहे ती आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायची आहे ना. बघा आता उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आणि आपल्याच घरातली थोडीशी रक्षा देखील हातामध्ये घ्यायची. बघा मग आपल्याला कालभैरव अष्टकम 11 वेळा म्हणायचं, वेदोक्त सुक्तम 11 वेळा म्हणायचं आणि वेदोक्त वल्गा सुक्तम 11 वेळा म्हणायचं. आणि हे जी आपल्या घरातली आपण रक्षा घेतली आहे, पिवळी मोहरी घेतली आहे, आपल्याला हे 11 वेळा पठण करून झाल्यानंतर ही मोहरी आणि रक्षा आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची आहे, कारण की आपल्या घरातील अलक्ष्मी जी आहे ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला करायचं आहे. मग माता लक्ष्मी आपल्या घरात येणारच ना. आता त्यानंतर महत्त्वाचा उतारा जो आहे तो बघा तुम्ही नारळाचाही करू शकता आणि याच पद्धतीने तुम्ही मोहरीचा देखील उतारा आपण करू शकतो. आता काय करायचं आहे बघा, मोहरीचा उतारा जर करायचा असेल तर मोहरी हातामध्ये घ्यायची, पिवळी मोहरी मुख्य दरवाजावरून 7 वेळा फिरवून घ्यायची. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण करायचे. मग बाहेर मोकळ्या जागेत जाऊन ही जी पिवळी मोहरी आहे ते चार दिशांना टाकून द्यायची आहे आणि घरात आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून महाराजांना मुजरा करायचा, तरच ही आपली सेवा पूर्ण होते, नाहीतर ही आपली सेवा जी आहे ती अपूर्ण राहील. बघा, महाराजांना मुजरा करायचं विसरायचं नाही. आता जर समजा तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही अगदी नारळाचा देखील उतारा करू शकतात, पण नारळावरती आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे शेंदुरानं आणि मग याच पद्धतीनं तो उतारा करायचा आहे. श्री स्वामी समर्थच म्हणायचं. नारळ तुम्ही बाहेर एखाद्या रिकाम्या जागी नेऊन टाकू शकतात, पण कोणी ओलांडणार नाही याची काळजी घ्या. आणि नंतर परत घरामध्ये येऊन हातपाय स्वच्छ धुवून महाराजांना आपल्याला मुजरा करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला स्वास्तिक कुठे कुठे काढायचे, तर स्वास्तिक आपला जो घराचा मेन दरवाजा असतो आपल्याला स्वच्छ उद्या पुसून घ्यायचा आहे. अगदी आपण दररोजच ह्या सेवा करतो तरी देखील उद्या आपल्याला करायची आहे. आपण प्रत्येक अमावस्या, गुरुवार, पौर्णिमा आपल्या सेवा चालूच असतात, पण उद्या दिवाळी लक्ष्मीपूजन आहे, वर्षातील सर्वात मोठा दिवस माता लक्ष्मीच्या पूजेचा. मग बघा, आपल्याला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, शुभ लाभ लिहायचा आहे आणि शुभ आणि लाभ याच्या मधोमध देखील आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे आणि परत दरवाजाच्या खाली देखील एक स्वास्तिक काढायचं आहे. हे झाले दोन स्वास्तिक. त्या स्वास्तिकची पूजा करायची, ओवाळून घ्यायचं. परत आता आपण उंबरट्याचं हळदीचं लेपन देखील करणार आहोत उद्या. मग आपल्याला उंबरट्यावरती देखील बघा दोन्हीही बाजूने स्वास्तिक काढून घ्यायचे आहेत. हे झाले चार स्वास्तिक. तसेच बघा, आपल्याला रांगोळी काढायची आहे, गोपद्य, माता लक्ष्मीचे पावलं, ह्या सेवा आपल्याला करायच्याच आहेत. इथे देखील आपल्याला पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं स्वास्तिक, आता चार स्वास्तिक झाले, पाचवं स्वास्तिक आपल्याला देवघरामध्ये काढायचं आहे. सहावं स्वास्तिक किचन वाट्याची जी फरशी स्टाईल असते ना तिथं काढायचं आहे, कारण की किचनमध्ये साक्षात माता अन्नपूर्णा देवी आपली स्थायी असते, म्हणजे तिथं असते. माता अन्नपूर्णा देवीचा आपल्यावर आशीर्वाद आहे म्हणून तर आपल्याला कुठे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता जी आहे तर ती आपल्याला भासत नाही. मग त्यानंतर आता सातवं स्वास्तिक कुठं काढायचं, तर सातवं स्वास्तिक बघा आपल्याला सायंकाळी काढायचं आहे. आता हे दुसरे स्वास्तिक तर आपण सकाळी किंवा दुपारपर्यंत काढून घेऊच. आता सातवं स्वास्तिक जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तेव्हा बघा काही भागामध्ये शिरई म्हणतात, काही भागामध्ये केरसुनी, झाडू. मग आपल्याला झाडू ज्या जागी ठेवायचा आहे, मग तुम्ही पाटावर ठेवा किंवा खाली वस्त्रावर ठेवा, तिथे आपल्याला कुंकवानं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवरती आपल्याला ही शिरई, झाडू, केरसुनी ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने उद्या आपल्याला सात स्वास्तिक तसेच हा उतारा जो आहे तो करायचा आहे. आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे ती कायमची बाहेर जाईल, आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. मग बघा, तुम्ही सेवा करायला कंजूसपणा करू नका. म्हणताल तुम्ही कालभैरव अष्टकम, वल्गा सुक्तम हे संस्कृतमध्ये आम्हाला म्हणायला समजा खूप मोठे, पण आपण जेवढ्या जास्तीच्या सेवा करू तेवढी माता लक्ष्मी देखील आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील आणि तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.